नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीची एक आगळी वेगळी अशी ही रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी तुम्ही याआधी कुठल्याही चॅनलवर बघितली नसेल किंवा कुठेही बघितली नसेल, कधी खाल्ली सुद्धा नसेल अशी ही आपली आजची रेसिपी आहे. खूपच आगळी वेगळी रेसिपी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे, काय काय आपण टाकलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप केल्यामुळे काय होतं की तुम्हाला समजत नाही की आपण कशा प्रकारे ही रेसिपी बनवली आहे आणि त्यामुळे तुमचं रेसिपीसुद्धा चुकते. बऱ्याच वेळा काय होतं की बरेच लोक स्किप करून बघतात आणि रेसिपी चुकली जाते, म्हणून व्हिडिओ बिलकुल स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा. तर अशा प्रकारे मी ह्या 3 कैऱ्या किसून साळून घेतल्या आहे. पिलरनी साळून घ्यायच्या, पिलरनी घ्या किंवा तुम्ही सुरीनी, तुम्हाला जमत असेल तर सुरीनी सुद्धा तुम्ही याची साल काढून घेऊ शकता. अशा पद्धतीचे आपल्याला सर्व कैऱ्यांची सालं काढून घ्यायची आहे. साल जर तुम्ही घेतली ना तर जी तुम्ही रेसिपी बनवणार आहे ती कडवट होऊ शकते, म्हणून आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. आणि साल काढल्यानंतर आपल्याला हे किसणीने किसून घ्यायचं आहे. तुम्ही कट करून सुद्धा ही दळू शकता, कारण आपल्याला हे यानंतर मिक्सरला दळायचं आहे. मिक्सरला दळण्यासाठीच आपल्याला किसून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरला पटकन दळल्या जाईल. तर अशा जाड किसणीनेच आपल्याला किसायचं आहे, खूप बारीक किसणीने किसायची सुद्धा गरज नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही कैरी आहे ना किसून घ्यायची आहे. यासाठी तुम्हाला कैरी कोवळी असली तरीही चालेल किंवा निबार असली तरीही चालेल, फक्त आपल्याला इथे पिकलेली घ्यायची नाही. कोवळी एकदम आंबट जी कैरी असते ना ती कच्ची कैरी घ्यायची आहे. खूप जास्त आंबट घ्यायची नाही, आंबट कैरीमुळे तुमची रेसिपीसुद्धा खूप आंबट होईल. म्हणून तोतापुरी किंवा कुठलाही जो कमी आंबट जो कैरी असते ना ती आपल्याला घ्यायची आहे. आता सर्व कैरी आपली किसून झाली आहे. मिक्सरला टाकून आपल्याला ही दळून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडासा त्यामध्ये फूड कलर टाकायचा आहे. ग्रीन कलर मी टाकणार आहे, तुम्ही कुठलाही टाकू शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो. पण कैरीचा कलर हिरवा असतो म्हणून मी हिरवा कलर घेतला आहे आणि त्यामुळे तुमची जी रेसिपी दिसणार आहे ना ती पण खूप भन्नाट दिसणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी मिक्सरला एकदम बारीक पाणी न घालता आपल्याला ही दळून घ्यायची आहे. जर तुम्ही कापून जर टाकली ना तर अशी पटकन बारीक होत नाही, त्यामध्ये खडे राहतात. जर तुम्ही कापून जर टाकली आणि दळली ना तर ती एखाद्या चाळणीने गाळून घ्या, पण अशी डायरेक्ट टाकू नका. जर किसून घेतली तर तुम्ही ही डायरेक्ट टाकू शकता. तर बघा आता आपला हा पल्प आपण काढून घेतलेला आहे, पूर्ण कैरीचा दळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तर तो मी हाताने सुद्धा चोळून टाकला नाही, डायरेक्टच टाकलेला आहे. तुम्ही हाताने चोळून सुद्धा टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, तर ही जिरा पावडर टाकली आहे ती भाजून टाकली आहे. इथे मी काळी मिरी पावडर टाकली आहे, ती पाव चमचा आपल्याला घ्यायची आहे.
आणि 1 चमचा धना पावडर टाकली आहे. खूप जास्त सुद्धा मसाले ह्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार नाही. हे नॉर्मल लाल तिखट आहे ना ते मी घेतलेलं आहे, खूप जास्त तिखट सुद्धा नाही आणि कलरफुल सुद्धा नाही असं घेतलेलं आहे. जर तुम्हाला बिलकुल टाकायचं नसेल ना तर तुम्ही नॉर्मल सुद्धा अशी करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तिखट काही एवढं आवश्यक नाही, तुम्ही नुसत्या मसाल्यामध्ये सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. आता इथे आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ लागणार आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकू शकता, जेणेकरून कुरकुरीत आपली अशी ही रेसिपी तयार होईल. आता इथे मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, पण हे पीठ टाकताना आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण यामध्ये आपल्याला बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त जी कैरी आपण घेतली आहे ना त्या कैरीमध्ये जेवढं आपलं पीठ बसेल तेवढंच टाकायचं आहे. थोडंसं अर्धं टाकून द्यायचं आणि अर्धं ठेवायचं. थोडं थोडं करून टाकलं ना की समजतं की आपल्याला जास्त पीठ घट्ट झालं नाही पाहिजे. आता हे चमच्याने आपण हलवून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं काहीतरी मुलांना मधल्या सुट्टीमध्ये खायला म्हणून सुद्धा तुम्ही ही अशी आगळी वेगळी रेसिपी बनवू शकता. मुलांना जेव्हा भूक लागते आणि मधल्या वेळेत काही खायला नसतं ना त्यावेळेस अशी तुम्ही बनवून ठेवली ना तर ही महिनाभर सुद्धा टिकते. तर आता हे जे उरलेलं पीठ आहे ना ते सर्व मी टाकून देणार आहे. जे एकूण आपल्याला 1 वाटी असं हे पीठ लागलेलं आहे इथं चण्याचं. इथे तुम्ही नाचणीच्या पिठाचा किंवा ज्वारीच्या पिठाचा सुद्धा किंवा मक्याच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुमच्याकडे चण्याचं पीठ नसेल किंवा तुम्हाला चण्याचं जर पीठ म्हणजे चालत नसेल, बऱ्याच लोकांना चण्याच्या पिठाची ॲलर्जी असते किंवा गॅस होतो म्हणून सुद्धा खात नाही ना, तर त्यासाठी तुम्ही मक्याचं पीठ, ज्वारीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ अशा प्रकारचे तुमच्याकडे पीठे असेल तर ते तुम्ही वापरू शकता किंवा मुगाच्या डाळीचं पीठ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा प्रकारचं आपल्याला हे आता बॅटर मी बनवून ठेवलं आहे. तर ते 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला एक सोऱ्या घ्यायचा आहे, तो शेवचा सोऱ्या आहे. आपल्याला आता याची शेव काढून घ्यायची आहे, तर ती यामध्ये आपण आता भरून घेऊ. तर बॅटर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही असं आपल्याला हवं आहे. एकदम आपल्याला अशी लांब लांब शेव याची काढायची नाही, याचे तुकडे तुकडे झाले पाहिजे. अशाच प्रकारचे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. जशी आपल्या आलू भुजिया कशी असते तशीच याला तुम्ही शेव भुजिया सुद्धा म्हणू शकता. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पीठ चमच्याला लावून बघायचं आहे तेल तापलं आहे की नाही. तर बघा अशा प्रकारची आपली ही शेव पडली पाहिजे. तर जशी तुम्ही नचाण्याच्या पिठाची लांब लांब शेव काढताना तशी नको आहे, आपल्याला तुकडे तुकडे अशी केली पाहिजे, म्हणजे छान अशी चिवड्यासारखी शेव तयार होते.
आता याला तुम्ही मीडियम गॅसवर तळून घेऊ शकता. खूप फास्ट गॅसवर तळायची नाही, नाहीतर त्याचा कलर आहे ना तो ब्राऊन होईल, तुमचा ग्रीन कलर राहणार नाही. म्हणून आपल्याला असा मीडियम गॅसवर आधी तापून घ्यायचं तेल आणि नंतर मीडियम गॅसवर आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता असं तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे, म्हणजे शेव आपली झाली आहे असं समजायचं. तर बघा आपली सर्व शेव अशी चटपटीत शेव बनवून झालेली आहे आणि कुरकुरीत पण खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हाताला बिलकुल याचं तेल सुद्धा लागत नाही. चुरल्यानंतर एकदम अशी कुरकुरीत हाताला लागली पाहिजे. तर अशा प्रकारची तुम्ही हे शेव नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता बिलकुल तेल खूप कमी तेल लागलेलं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तुम्हाला कुठलीही उन्हाळी रेसिपी किंवा कैरीच्या कुठल्याही वेगवेगळ्या रेसिपी हव्या असेल तर मला कमेंट नक्की करा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.